हा जो नंबर दिसतोय ना, याच्यावर फक्त मेसेज करा. त्यावर तुम्हाला एक लिंक येऊन जाईल, त्या लिंकवर ॲड होऊन जा. आणि जर तुम्हाला अनुभव शेअर करायचा असेल तर रात्री 9 ते 10 या वेळेत फक्त तुम्ही याच्यावर अनुभव शेअर करू शकतात. श्री स्वामी समर्थ.
हॅलो.
हां, बोला ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई, बोला.
अनुभव शेअर करायचा होता.
हो, हो. कुठून बोलताय ताई?
नांदेड जिल्हा.
नांदेड जिल्हा. अच्छा, अच्छा. नाव सांगायचंय ताई?
नाही, नंतर कधी.
बरं, बरं, बरं. काय अनुभव आला?
1-2 वर्ष झाले मी याच्या स्वामी सेवेत आहे.
हां, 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 हां. अच्छा.
तर मला असा एक अनुभव आला की
हं.
आम्ही मीटिंगला चाललो होतो.
अच्छा, कसली मीटिंग?
अंगणवाडी कार्यकर्ती आहे मी.
ओह! अरे वाह! हां, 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 हां.
तर तर आमच्या ॲटोचा ॲक्सिडेंट झाला आणि ॲटो पलटी खाल्ला, एकदम रोड सोडून साईडला गेला शेतामध्ये.
हं. अरे बापरे! ओह! हां, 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 हां. अरे बापरे! हां, हां.
असं ते नाल्या वगैरे राहतात ना.
हो, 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 हो.
हां हां, तसं रोड सोडून गेला आणि आमच्यासोबत एक छोटं बाळ होतं, 1 वर्ष.
हं. अरे बापरे!
हां, आणि त्या बाळावर आम्ही सगळे पडलो.
आई गं!
म्हणजे ते बाळ त्या साईडला होतं, त्याच्यानंतर आम्ही अशा चौघीजणी होतो.
अरे, अरे, अरे! हं, हं, हं.
तर मला नाही का त्या बाळाची खूप काळजी वाटत होती.
बरोबर आहे. खरं.
साहजिक आहे ना. हां, तर मी असं हां, त्या दिवशी मी ऑटोत जाताना असं सहज म्हणजे मिळाला वेळ तेव्हा मी जप करते, तसं करत होते.
हो, छोटं बाळ. हां, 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 हां. हं, हं.
तर माझा जप चालूच होता आणि नंतर हे संकट आलं आणि स्वामीने त्यातून तारलं.
हं. अरे! हो.
कुणाला म्हणजे काहीही झालं नाही.
आणि बाळाला पण नाही? एवढे जण सगळे त्याच्या अंगावर पडले.
नाही ना. हां हो. आणि ते बाळाला एका ताईनं कसं ओढून काढलं ते काहीच कळलं नाही.
हं.
म्हणजे मी नुसतं बाळ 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 ओरडत होते.
बापरे! आई गं!
म्हणजे ते शब्द हेच होत होतं मला, म्हणजे एवढी घाबरायला.
बापरे! अंगावर काटा येतो हो ताई.
हां हां.
अंगावर शहारे येतायत.
आणि ते कसं म्हणजे चाललेलं दिसायला, एक मला कॉल आला होता आणि मी त्या कॉलवर बोलत होते.
हां, हां.
नंतर दिसायला की आता आपला ॲक्सिडेंट, म्हणजे मी स्वतः बघितलं समजा आपण खड्ड्यात चाललो हे.
बरं. बापरे! बापरे!
पण काहीच करू शकत नाही ना. म्हणजे आता झालं सगळं वाटलं, पण स्वामींना असं तारलं की त्याला शब्दच नाहीत समजा.
खरंय, खरंय. बापरे! खरंच ताई, हे सगळ्यांचा पुनर्जन्म झाला.
आणि तिथं एवढे लोक. हां हां, तेच म्हणू लागले सगळे.
नाही का?
हां, तिथं एवढी पब्लिक जमा झाली, मग कोणी पाणी दे, हे दे.
खरंच, खरंच. खूप.
आणि नंतर मी किती वेळ त्या बाळाला घेऊन होते.
हो ना. आई गं!
म्हणजे आणि त्या बाळाला माझ्याजवळ दिलं.
आणि त्याची आई?
त्याच्या आईला थोडं लागलं होतं, कारण थोडंफार, इतकंही नाही की नाही, त्या साईडला होती ना ती ना, कडेला होती.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां. बापरे!
हां, त्याच्यानंतर एकावर एक.
बाळाला सांभाळायला कुणी नसेल.
हां, तर ते त्यामुळे.
म्हणून ते. हं.
तर ते बाळ बाळ असं ओरडू लागले ना, म्हणजे मला फक्त बाळाचीच काळजी वाटू लागली.
हं. बरोबर ताई, खरं आहे ना हो, एवढासा जीव तो.
कारण हां, कारण हां.
खूप छान ताई हां, मी शेअर करते.
तर हां. हो.
हां, श्री स्वामी समर्थ.
ते कुणालाही काहीच झालं नाही म्हणजे ते स्वामीचीच कृपा ना, कसं तारलं ते.
स्वामींचीच कृपा, स्वामीच होते रक्षण करायला.
हां, हां. हां, तेच मग ते.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हो, ठीक.